पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 20 जूनला शुक्रवारी बिहारमधील सिवानला भेट दिली आहे. या वर्षाच्या अखेरीस बिहारमध्ये निवडणुका होणार आहेत. त्यामुळे पंतप्रधानांच्या या सिवान दौऱ्याचं महत्त्व आणखी वाढलंय. या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान मोदींनी विकास कामांच्या प्रकल्पांच्या उद्घाटनासोबतच बिहारच्या आगामी निवडणुकीचं रणशिंगही फुंकलंय. तेही सिवानमधून, जो राजदचा बालेकिल्ला समजला जातो. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर स्वबळाच्या चर्चा या महाराष्ट्रासह बिहारच्या राजकारणालाही तशा नवीन नाहीत. आगामी बिहार निवडणुकीसाठी काही पक्ष नेतृत्वानं स्वबळ आजमावण्याचा नारा दिलाय. कोणत्या नेत्यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचं ठरवलंय? बिहारमध्ये जागा वाटपाची समीकरणं काय आहेत? बिहारच्या राजकारणात काय घडतंय? याविषयीचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत संजय राठोड. बिहार विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये या निवडणुका होणार आहेत आणि आघाडीतील जागा वाटपाबाबत चर्चा देखील तीव्र झाल्यात. राष्ट्रीय जनता दलच्या नेतृत्वाखालील महाआघाडीत बैठकांची मालिका सुरू आहे. त्याचवेळी सत्ताधारी राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये जागा वाटपाबाबत औपचारिक चर्चा अद्याप सुरू झालेली नाही, परंतु दाव्यांचा बाजार जोरात सुरू आहे. ChiragPaswan यांच्या नेतृत्वाखालील लोकजनशक्ती पक्ष 70 जागांवर दावा करतोय. त्याचवेळी जितनराम मांझी यांचा हिंदुस्थानी अवाम मोर्चा देखील 15 ते 20 जागांवर दावा करतोय. चिराग यांनी आधीच सांगितलंय की ते 243 विधानसभा जागांवर निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. कोणता पक्ष किती जागांवर निवडणूक लढवतो हे लवकरच स्पष्ट होईल. मात्र आज घडीला तरी बिहारमध्ये असे 4 नेते आहेत जे बिहार विधानसभेच्या सर्वच म्हणजे 243 जागांवर निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. यापैकीच एक म्हणजे केंद्रीय मंत्री ChiragPaswan. त्यांचा पक्ष लोकजनशक्ती पक्ष हा बिहारमध्ये जनता दल नेतृत्वाखालील रालोआचा भाग आहे. ChiragPaswan यांनी आरा येथील वीर कुंवर सिंग स्टेडियममध्ये LJPRच्या नवसंकल्प सभेत घोषणा केली होती की त्यांचा पक्ष बिहारमधील सर्वच म्हणजे 243 जागांवर निवडणूक लढवणार आहे. चिराग यांनी त्याच रॅलीत स्वतः विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेतही दिले होते आणि म्हटलं होतं की आपण बिहार फर्स्ट आणि बिहारी फर्स्ट यासाठी निवडणूक लढवित आहोत. आमची युती फक्त आणि फक्त बिहारच्या लोकांसोबत आहे. ChiragPaswan यांच्या या विधानावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष दिलीप जयस्वाल म्हणाले होते की लोजपा प्रमुख रालोआसोबतच निवडणूक लढवण्याबद्दल बोलले आहेत. त्याचवेळी JDUचे प्रदेशाध्यक्ष म्हणाले होते की त्यांना या विधानाची माहिती नव्हती. चिराग यांच्या या धोरणामुळे JDU बऱ्यापैकी नाराज आहे. मात्र यावेळी ChiragPaswan हे बिहारमध्ये आपलं वर्चस्व वाढवण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत, यात कोणतीही शंका नाही. 2020 सालच्या बिहार विधानसभा निवडणुकीपूर्वी वर्तमानपत्रामध्ये जाहिराती देऊन आणि स्वतःला मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून घोषित करून पुष्पम प्रिया चौधरी प्रसिद्धीच्या झोतात आल्या होत्या.
त्यांनी स्वतः 2 जागांवरून निवडणूक लढवली होती आणि त्यांच्या पक्षानं 243 जागांवर उमेदवार उभे केले होते. तथापि त्यांच्या पहिल्या निवडणुकीत त्यांना एकही जागा जिंकता आली नाही. पुष्पम प्रिया यांनी यावेळी बिहारमधील 243 जागांवर उमेदवार उभे करण्याची घोषणा केली आहे. त्यांनी असेही म्हटले आहे की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत आमचा पक्ष कोणत्याही पक्षाशी युती करणार नाही. मात्र पुष्पम प्रिया फॅक्टर बिहारमध्ये अगदीच प्रभावहीन असल्याची सत्यस्थिती आहे. भारतीय पोलीस सेवेतील माजी अधिकारी आणि Shivsena नेते विजय शिवतारे यांचे जावई शिवदीप लांडे यांनी काही महिन्यांपूर्वी Hindu सेना नावाचा स्वतःचा पक्ष स्थापन करण्याची घोषणा केली होती. बिहारच्या पोलीस महानिरीक्षक पदाचा राजीनामा दिल्यानंतर राजकारणात प्रवेश करणारे शिवदीप लांडे यांनी सर्वच म्हणजे 243 जागांवर उमेदवार उभे करण्याची घोषणाही केली होती. सध्या Hindu सेनेचे संघटन मजबूत करण्यासाठी आणि लोकांना, विशेषतः तरुणांना संघटनेशी जोडण्यासाठी ते वेगवेगळ्या जिल्ह्यांचा दौरा करण्यात व्यस्त आहेत. निवडणूक रणनीतिकारापासून राजकारणी बनलेले जनसुराज पक्षाचे प्रमुख PrashantKishor यांनी वर्षभरापूर्वी आपल्या नव्या पक्षाची घोषणा केली होती. PK या नावानं प्रसिद्ध असलेल्या PrashantKishor यांचाही पक्ष राज्यातील सगळ्या जागांवर निवडणूक लढवण्याची तयारी करतोय. PK यांनी जाहीर केलंय की जनसुराज पक्ष 243 जागांवर उमेदवार उभे करेल. त्यांनी कोणत्याही पक्षासोबत युती करण्याची शक्यता देखील फेटाळून लावली आहे आणि स्पष्टपणे सांगितलंय की जनसुराज पक्ष निवडणुकीपूर्वी किंवा नंतर कोणत्याही पक्षासोबत युती करणार नाही. जरी हे चारही जण 243 जागांवर निवडणूक लढवण्याचं बोलत असले तरीही त्यात महत्त्व द्यावे असे दोनच चेहरे आहेत, ते म्हणजे ChiragPaswan आणि PrashantKishor. ChiragPaswan यांनी आपल्या वडिलांच्या म्हणजेच रामविलास पासवान यांच्या निधनानंतर अतिशय कौशल्यानं राजकीय वर्तुळात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. आपल्या काकांशी झालेला संघर्षही त्यांनी चांगल्या पद्धतीनं हाताळलाय. त्याचवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशीही त्यांनी अतिशय चांगला समन्वय ठेवलाय. त्यामुळे बिहारची आगामी निवडणूक ही त्यांच्यासाठी मोठी राजकीय संधीच आहे. नव्या पिढीचा चेहरा आणि वडिलांची राजकीय पुण्याई या जोरावर ते लंबी रेस का घोडा ठरू शकतात. अशातच दुसरीकडे PrashantKishor मात्र आपल्याच प्रतिमेत अडकल्याचं चित्र आहे. मी मसिहा असून बिहारला मीच संकटातून बाहेर काढू शकतो असा त्यांचा आविर्भाव. मात्र PrashantKishor यांच्या आविर्भावात एक प्रकारचा एलिटनेस असून तोच त्यांना घातक ठरणार आहे असे स्पष्ट मत बिहारमधील भाजपच्या एका ज्येष्ठ खासदारांनी मांडलंय. अर्थात असे असले तरीही PrashantKishor यांना कमी लेखण्याची चूक भाजप, JDU, राजद आणि काँग्रेस नक्कीच करणार नाही. सध्या बिहारमध्ये असं चित्र दिसत असलं तरी बिहारच्या जनतेच्या मनात नेमकं काय आहे हे स्पष्ट होण्यास आणखी वेळ जावा लागेल. तुम्हाला काय वाटतं, यंदा बिहारच्या विधानसभा निवडणुकीत कोण कोण स्वबळावर लढणार? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.